हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहत राहा. हो म्हणाली ना ती, मग घेऊन जा तिला. मिताली नक्की आवडेल आजोबांना. ते तर होणारच आहे, आधीच आवडली आहे ती त्यांना. भेटताच इथे एवढे गोडवे गातात तिचे. ती आहेच तशी. तू नशीबवान म्हणून तुला भेटली. अथर्व दूर उभ्या असलेल्या मैत्रिणींकडे पाहत अद्वैतला म्हणाला. आता पुढे. आजोबा, ही मिताली. अद्वैत मितालीकडे पाहत आजोबांची ओळख करून देत म्हणाला. तिने समोर होऊन आजोबांना नमस्कार केला. यशस्वी भव. ते तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. कशी आहेस बाळा? मी ठीक आहे आजोबा. तुम्ही कसे आहात? उत्तम. ये बस इथे. मितालीचा सालसपणा, शर्मट वृत्ती त्यांना तिच्या शब्दांमधून आणि तिच्या आचरणावरून लगेचच जाणवली. अभ्यास कसा सुरू आहे तुझा? छान. आता फायनल एक्झामची तयारी सुरू आहे. मिताली आजोबांना सांगत असते. अद्वैत सांगत होता वर्गात नेहमी पहिला नंबर असतो तुझा आणि मी ऐकलंय की तू खूप गोड गाते सुद्धा. म्हणजे जमेल तसं थोडंफार गाते. शिकली आहेस? हो, थोडंसं. मिताली सगळं सगळं काही सांगत असते. अद्वैतची आजीसुद्धा खूप गोड गायची. आजोबा जुनी आठवण काढत म्हणाले. मला स्मिताने सुद्धा सांगितले. स्मिता म्हणजे अथर्वची बहीण. याच्या वाढदिवसादिवशी गायलेली तेव्हा ऐकलं ना तिने. तसं अद्वैतला वाढदिवसाच्या दिवशीचा किस्सा आठवला आणि त्याने गालाला हात लावला. मी आहे इथे उभा, की विसरलात तुम्ही दोघं? त्या दोघांना बोलण्यात गुंग झालेलं पाहून अद्वैत म्हणाला. हो माहीत आहे, पण तुला कोणी उभं राहायला सांगितलंय? बस ना तू. पाहुणा आहेस की काय? आणि रोजच पाहतोय मी तुला आणि बोलतो सुद्धा तुझ्याशी. तेव्हा तू जरा गप्प बस काही वेळ. आजोबांनी तसं म्हटल्यावर मितालीला हसू आलं. आजोबांनी अद्वैतला तर शांतच बसवलं. तू कशाला हसत आहेस ग? तो जरा चिडलाच, लहान मुलासारखा. अटेन्शन सीकर. चिडतो कशाला आहेस तो? आणि तिला का ओरडतोय? हा नेहमीच ओरडतो का ग तुझ्यावर? आजोबांनी मितालीला विचारलं. नाही आजोबा, तो तर खूप. बोलता बोलता ती थांबली. खूप काय? खडूस आहे हेच ना? नाही नाही, तसं नव्हतं म्हणायचं मला. मिताली म्हणते. मला खूप. मग खूप रागीट आहे? नाही, मिताली म्हणते. मग नक्की चिडका म्हणायचं असेल तुला, आजोबा म्हणतात. नाही, मला तर हे म्हणायचं होतं की तो खूप चांगला आणि प्रेमळ आहे.
ती बोलून गेली आणि मग तिने मान खाली घातली. आजोबांसमोर तिला लाज वाटली. हो, हा बोका तुला प्रेमळ वाटला? अगं एक नंबरचा हट्टी आणि चिडका आहे तो. अहो आजोबा, काहीही काय सांगताय तिला? मी कधी हट्ट केला? का हिच्यासोबत बाहेर जायचा हट्ट केला नाहीस तू? आजोबा म्हणाले. तसं तिने डोळे मोठे करून अद्वैतकडं पाहिलं. तू हेही सांगितलं यांना? तिने नजरेनंच विचारलं. मग ती नाहीच म्हणत होती तर काय करू? त्याने बोलताना तिच्याकडे बघितलं. तर आजोबा ते असंच आम्ही त्यांनी काही चुकीचा विचार नको करायला म्हणून तिने बोलायला तोंड उघडलं. अगं हो, लगेच स्पष्टीकरण का देतेस? आता हातात हात घालून फिरायचे दिवस तुम्हा दोघांचेच आहेत. नाहीतर काय आम्ही म्हातारे जाणार फिरायला? आजोबा लगेच म्हातारे वगैरे? एरवी तर म्हणतात की तुम्ही अजूनही तरुण आहात म्हणून. अद्वैत हसूनच म्हणाला. मिताली त्या दोघांच्याही मनमोकळ्या गप्पा ऐकत होती. मग आहेच मी तरुण, ते तर तुला कॉम्प्लेक्स नको यायला म्हणून म्हणालो. तू शांत का आहेस? आमची जुगलबंदी सुरूच असते नेहमी. तुला बोर तर होत नाहीये ना? आजोबा शांत बसलेल्या मितालीला म्हणाले. छे छे, उलट मला खूप छान वाटतंय तुमच्या गप्पा ऐकताना, ती मनापासून म्हणाली. गुड, मग भेटत जा अशीच अधूनमधून, छान सवय होईल तुला या सगळ्यांची. आजोबा म्हणतात. म्हणजे मिताली, नंतर माझ्या टीममध्ये असशील ना तू? मग दोघं मिळून वाट लावूया याची. आजोबा तर काही पण काय बोलतायत? आणि ती का तुमच्या टीममध्ये असेल? अद्वैत का नाही असणार? हवं तर विचार तिला तू. आजोबा म्हणतात. त्यात काय विचारायचं अद्वैत? मिताली, तुला कोणाच्या टीममध्ये यायला आवडेल? या चिडक्या बोक्याच्या का माझ्या? तर आता मितालीसुद्धा इथे अर्थात आजोबा तुमच्याच. क्षणाचाही विलंब न करता ती म्हणाली. तिचे आणि आजोबांचे चांगले सूर जुळले होते. अद्वैतला तिला पाहून खूप बरं वाटलं. मिताली होतीच तशी, कुठेही मिसळून जाणारी, दुधात साखर विरघळते तशी. बरं, घरी कोण कोण असतं तुझ्या? आई आणि मी. बाबा 10 वर्षांपूर्वीच गेलेत. आजी, आजोबा किंवा आणखी कोणी? तिने नाही म्हणून मान हलवली. आता इथून पुढे आजोबा नाही तसं नाही म्हणायचं, कळलं? त्यावर तिने हसून मान हलवली. काय आजोबा, कशी वाटली तुम्हाला माझी निवड? अद्वैत हाताची घडी घालून मोठ्या थाटात आजोबांना विचारलं. उत्तम आहे, अप्रतिम. फक्त हिची निवड कशी चुकली म्हणून आश्चर्य वाटतंय. त्यावर मिताली खळखळून हसली. तू परत हसत आहेस? तिला काही बोलू नकोस.
अवघड आहे आजोबा. सकाळपर्यंत माझ्यासाठी तुम्ही बाबांशी भांडत होतात आणि आता हिच्यासाठी माझ्यासोबत. ऐसा ही हूं मैं, आजोबा म्हणाले. त्यावर तर तिला आणखीनच हसू आलं. अद्वैत म्हणाला त्याप्रमाणे किती निखळ मैत्रीचं नातं होतं त्या दोघांचं, आजोबा आणि नातवंडामध्ये. कोण म्हणेल दोन जनरेशनची गॅप आहे त्यांच्यात म्हणून. आपल्याकडे असं कुटुंब, अशी माणसं का नाही येत म्हणून तिला क्षणभर वाईटही वाटलं आणि अद्वैतसाठी आनंदही झाला. तुम्ही दोघं जर एकमेकांना कायम साथ देणार असाल तर मी नेहमी आहे तुमच्या पाठीशी. आता छान अभ्यासावर लक्ष द्या. आजोबा त्या दोघांना उद्देशूनच म्हणाले. हो आजोबा, नक्की. मिताली, अगं तू देशीलच, पण याला सांग. आजोबा, तो पण अभ्यास करतो आजोबा, पण जास्त मार्क तुझेच यायला पाहिजेत. हा रिझल्ट लागला की पार्टी करूयात आपण दोघे मिळून. आजोबा मितालीला म्हणाले. हॅलो, आणि मी? अरे हो, तुला विसरलोच. तुलाही नेऊयात बरं, रडू नकोस. किती चिडतोयस रे, आजोबा अद्वैतला म्हणाले. कालपर्यंत नव्हतं माहीत मला, पण आज पटलंय. चिडका बिब्बा आहेस तू, ती आजोबांना टाळी देत म्हणाली. तसं तर एका भेटीत कोणाला ओळखणं जरा अवघड असतं, पण आजोबांनी बरेच उन्हाळे पावसाळे पाहिले होते. आतल्या गाठीच्या लोकांनाही पहिल्या भेटीत ओळखायचे ते. मग मिताली तर सरळ मार्गी, मनात आणि ओठांवर एकच असणारी मुलगी होती. ती सुशील आहे, समजूतदार आहे याचा प्रत्यक्ष अनुभव आला त्यांना. तशी शंका नव्हतीच अद्वैतने केलेल्या वर्णनावरून, पण डोळ्यांनी पाहिल्यावर विश्वास पक्का झाला. इतर मुलींसारखा भंपकपणा नव्हता तिच्यामध्ये, ना कुठला दिखावा. जशी होती तशीच दाखवत होती स्वतःला. खरं तर त्यांना अद्वैतनंतर एक नात हवी होती घरात, पण साधनाची नाजूक तब्येत पाहता अद्वैतनंतर दुसरं मूल नाही आलं घरात. पण एका मुलीची खंत नेहमी लागून राहायची. आज मितालीच्या रूपात ती उणीव भरून निघाल्यानंतर असं वाटलं. मिताली पाहत माधव तयार होणार नाही याची पूर्वकल्पना होती त्यांना. पण तेही त्याचे बाप होते. वसंतचा स्वभाव त्यांना विशेष आवडायचा नाही. काहीतरी खटकायचं नेहमी. तरीही माधवचा मित्र म्हणून त्यांनी कधी अडथळा आणला नाही. पण आता केतकी, त्यांची मुलगी आणि अद्वैत त्या दोघांचं नातं समोर येण्याबद्दल माधवचा जो काही पुढाकार होता त्याला त्यांचा साफ विरोध होता आणि त्यांनी तो बोलूनही दाखवलेला. बरं आजोबा, येते मी. तिने परत एकदा त्यांना नमस्कार केला. नेहमी सुखी राहा. हिला सोडून तरी ये. नको आजोबा, मी जाईन. तुम्ही काळजी घ्या स्वतःची. आजोबा आणि अद्वैतचा निरोप घेऊन ती तिथून बाहेर पडली.
अद्वैतवर तिचा विश्वास होताच, पण आजोबांना भेटल्यानंतर तिच्या मनातले सारे किंतु परंतु निवळले होते. अद्वैतसोबतच्या भविष्यातल्या सुखी वाटचालीचं रंगीत स्वप्न ती रंगायला लागली होती. मिताली, पोचलो आपण. अन्वयच्या आवाजाने ती भानावर आली. अनिका अजूनही झोपलेली होती. आत्तापर्यंत आपण जे काही बोलत होतो ते सगळं काही भूतकाळातलं होतं. अन्वय दार उघडून तिला घेणार तोच मितालीने तिला स्वतःजवळ घेतलं. मी नेते तिला आत, तुम्ही शिवानीला उठवा, मिताली म्हणाली. शिवानी उठ, पोहोचलो आपण. शिवानीने डोळे किलकिले करून उघडला. अन्वय, काय झालं? काही नाही, आपण पोहोचलो घरी. त्याने तिचा सीट बेल्ट काढून दिला तेव्हा तिच्या हाताचा स्पर्श त्याला झाला. शिवानी, अंग गरम लागते तुझं, बघू ताप आहे का ते. त्याने तिच्या कपाळावर हात ठेवला तर चांगलाच ताप भरला होता तिला. ताप आहे तुला, ये बाहेर ये. त्याने तिला हाताचा आधार देत आत आणलं. मिताली अनिकाला आत बेडवर झोपून बाहेर आली तर अन्वय शिवानीचा हात धरून तिला आत आणत होता. काय झालं? मितालीने काळजीने विचारलं. ताप भरला आहे हिला, अन्वय म्हणाला. बघू देत, ही तर तापाने फणफणली आहे, मिताली म्हणाली. आलात तुम्ही? त्यांचा आवाज ऐकून सुद्धा मावशी बाहेर आल्या. हिला काय झालंय? काल तर बरी होती, ताप आलाय तिला. हिला आत रूममध्ये घेऊन जा आणि सुधा मावशी जरा पाणी कोमट करून आणा, तोवर मी डॉक्टरांना फोन करते, मिताली म्हणाली. अन्वयने तिला आधार देत बेडवर झोपवलं. डॉक्टरांना फोन केला. जरा वेळातच डॉक्टर आले. सर्दी खोकला वगैरे काही होतं का हिला? नाही डॉक्टर, कालपर्यंत अगदी व्यवस्थित होती. मग कुठला स्ट्रेस वगैरे? कारण बाकी काहीच नसताना एवढा ताप भरला म्हणून विचारतोय. तसं मितालीने अन्वयकडे पाहिलं. मी औषध देतोय, ती घे आणि आराम कर, बरं वाटेल त्याने. काही लागलं तर फोन करा मला, डॉक्टर म्हणाले. ठीक आहे. आणि ती क्यूटीपी कुठे आहे? डॉक्टरांनी अनिकाविषयी विचारलं. झोपली आहे ती, मिताली म्हणाली. म्हणूनच घर शांत आहे एवढं, डॉक्टर हसतच म्हणाले. अन्वय, ही औषधं द्या हिला, मी डॉक्टरांशी बोलून येते, मिताली म्हणाली आणि ती डॉक्टरांना सोडायला बाहेर गेली. अन्वयने आपल्या हातानेच शिवानीला औषधं दिलं. मिताली डॉक्टरांना सोडून आत आली तर तिने पाहिलं शिवानी झोपली होती आणि अन्वय तिच्या कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवत होता.
ते पाहून तिला समाधानाचं हसू आलं आणि ती आल्या पावली परत गेली. अद्वैत आणि केतकीसुद्धा घरी पोहोचले. केतकी, उठ, पोहोचलो आपण. अद्वैतने आवाज दिला तसं आळस देत तिने डोळे उघडले. अरे पोहोचलो पण आपण? मला तर कळलंच नाही. केतकी म्हणते. कसं कळणार, गाढ झोपली होतीस तू. हो, तुझ्या स्वप्नात मस्त झोप लागली. केतकी, घरी प्लीज. अद्वैत, प्लीज आता तरी नको थांबवू मला. माझे मॉम डॅड यायला अजून एक दिवस तरी लागेल. तोवर किमान अंकल आंटीला तरी सांगू देत. अद्वैत पुढचं काही बोलणार होता पण ते न ऐकता ती आत गेली. तिचा आवाज ऐकून साधना आणि माधव दोघंही बाहेर आले. केतकी बेटा, आलीस तू? अंकल, मला जे तुम्हाला सांगायचं आहे ना त्यासाठी उडत सुद्धा आले असते मी. म्हणजे? अंकल, आंटी, अद्वैत फायनली मला लग्नासाठी हो म्हणालाय. तिने आनंदाने उडी मारत साधनांना सांगितलं. अद्वैत माय बॉय, खूप चांगला डिसिजन घेतलायस तू आपल्यासाठी. मागून येणाऱ्या अद्वैतला मिठी मारत त्याचे वडील म्हणाले. आपली केवढी स्वप्न साकार होणार तुझ्या या एका निर्णयाने. थांब, आत्ताच वसंताला फोन करून सांगतो. त्याचं पुढचं बोलणं न ऐकता त्यांनी वसंतरावांना फोन केला. अद्वैत बाळा, खूप छान बातमी दिलीस. मी किती खुश आहे हे शब्दात सांगू शकत नाही तुला. साधना त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाल्या. वसंता, गुड न्यूज आहे. अद्वैतने शेवटी लग्नासाठी होकार दिलाच. काय सांगतोस माधव, मी आत्ताच परतीचं तिकीट बुक करतोय. दोघांचीही एंगेजमेंट उरकवून टाकूया आपण लवकर. माझ्या मनातलं बोललास तू. निघून ये ताबडतोब. बाकी तयारी मी बघतो. चालेल, परवापर्यंत पोहोचतो मी. आणि हो, परत एकदा खूप खूप अभिनंदन. एवढ्या वर्षांचं पाहिलेलं स्वप्न प्रत्यक्षात उतरतंय शेवटी. अगदी बरोबर. चल भेटूया लवकरच. साधना खुश होऊन केतकीची विचारपूस करत होत्या आणि अद्वैत फक्त उभा राहून बघत होता. तिथे त्याचा होकार महत्त्वाचा होता, त्याचा आनंद नाही. केतकी, अद्वैत, जा फ्रेश व्हा तुम्ही, मी कॉफी सांगते. आणि केतकी, तू इथेच थांब वसंत भाऊजी आणि वहिनी येईपर्यंत. साधना म्हणाल्या. आई, आजोबा कुठे आहेत? त्यांच्या रूममध्ये. त्याने फक्त तेवढंच विचारलं आणि त्याची पावलं आजोबांच्या रूमकडे वळाली.
साधना खुश होऊन केतकीची विचारपूस करत होत्या आणि अद्वैत फक्त उभा राहून बघत होता. तिथे त्याचा होकार महत्त्वाचा होता, त्याचा आनंद नाही. केतकी, अद्वैत जा फ्रेश व्हा तुम्ही, मी कॉफी मागवते आणि केतकी तू इथेच थांब, वसंत भाऊजी आणि वहिनी येत आहेत तोवर, साधना म्हणाल्या. तर आई आजोबा कुठे आहेत? त्यांच्या रूममध्ये. त्याने फक्त तेवढंच विचारलं आणि त्याची पावलं जी आहेत ती आजोबांच्या रूमकडे वळाली. तर आपण पाहूयात आता या पुढील. आजोबा, त्याने दारातूनच आवाज दिला. आलास तू? कशी झाली तुझी ट्रीप? हातातलं पुस्तक बाजूला ठेवत त्याने विचारलं. का, तुम्हाला बातमी नाही मिळाली? त्याच्या आवाजात नाराजी होती. कळाली ना, पण तुझ्या तोंडून ऐकायचं होतं. असं तर मग ऐका. तुम्हा सगळ्यांना हवं होतं ना मी आयुष्यात समोर जावं, ते जुनं सगळं विसरून. ऐकलं मी तुमचं म्हणणं आणि मी लग्नाला तयार आहे केतकीसोबत. हेच हवं होतं ना तुम्हाला? होतंय का आता तुमच्या मनासारखं? त्याची चिडचिड होत होती, आतून त्रासही होत होता, पण राग काढणार तरी कोणावर? अद्वैत, बस इथे माझ्यासमोर. काय झालं? हा निर्णय तुझा तूच घेतलास ना? मग डोळ्यात पाणी का आलेलं त्याच्या? त्याने आजोबांच्या मांडीवर डोकं ठेवलं. हो, माझा मीच घेतला. मागे वळून पाहायचं नाही ठरवलंय मी आता. कशातच अडकून पडायचं नाही. कारण जिच्यासाठी अजूनही स्वतःला त्याच वाटेवर उभं ठेवलेलं आजोबा, ती किती दूर निघून गेली. एका क्षणात तोडून टाकलं सगळं तिने. किती बदलली ती. माझी काय चूक होती म्हणून अशी वागली ती? का केलं असेल तिने माझ्यासोबत? भावना अनावर झाल्या होत्या आणि डोळ्यातले अश्रू पण. अद्वैत, त्यांनी मायेने त्याच्या डोक्यावर हात ठेवला. आणि सगळे आपल्यालाच हवं असतं तसं झालं असतं तर माणसाला सुखाची किंमत नसती राहिली रे. मनासारखं नाही घडलं म्हणून त्रास होतोय, वेदनाही होतात, पण त्या वेदना आयुष्यभर जपून ठेवून नाही भागत. समोरची वाट ही धरावीच लागते. त्यामुळे आता मागे वळून नको पाहूस, त्याने फक्त त्रास होईल तुला आणि पर्यायाने बाकी सगळ्यांना. इथून पुढे फक्त समोर पहा. तुझे वर्तमान आणि भविष्य दोन्ही केतकी आहे. डोळे पुस बरं आता आणि जरा हस. आणि तुझ्या एंगेजमेंटला नवा सूट हवा आहे मला, आणि तोही चांगल्या डिझायनरकडून स्टिच केलेला. घेऊन चलशील ना? त्याने मान हलवली. जा फ्रेश हो, प्रवासाने दमला असशील. आणि मी काय म्हणालो ते लक्षात ठेव. हो आजोबा, प्रयत्न करेल मी.
साधना, जरा आप्पांकडे चल, मला बोलायचं आहे त्यांच्याशी. साधना आणि माधव दोघेही आप्पांकडे आले. त्या दोघांना पाहून आप्पा म्हणाले, अभिनंदन तुम्हा दोघांचंही. यांचं सगळं श्रेय तुम्हाला जातं आप्पा. तुम्ही समजावलं नसतं तर कधीच तयार झाला नसता तो. साधना, माझे एक कामच होतं ते. माझ्या लेकराला त्रासात नाही पाहू शकत. परंतु तुम्हा दोघांचं काही काम होतं का? हो आप्पा, मी वसंतला कळवलंय. ती दोघेही परवापर्यंत पोहोचतील आणि ती आल्या आल्याच गुरुवारी आपण या दोघांचीही एंगेजमेंट उरकवून टाकूयात. माधव, एवढी घाई कशाची आहे? हो ना? माझी तयारी. मला किमान तयारीला तरी वेळ लागेल. साधना म्हणाल्या. साधना, पैसे फेकले की सगळं हजर असतं. तू ऑफिसमध्ये रवीला फोन करून सांग, ते सगळं मॅनेज करेल. हेच चुकतं माधव तुझं. प्रत्येक गोष्ट पैशाने तोलतो तू. अरे त्याने आत्ताच होकार दिलेला, जरा वेळ तर जाऊ दे त्याला मनापासून सगळं स्वीकारायला. नाही अप्पा, त्याचं मत बदलायच्या आत सगळं झालं पाहिजे. वसंत केतकी किती दिवस वाट पाहतील आणि त्यांचे उपकार फेडायची हीच वेळ आहे. माधव, तुला या आधीही सांगितलेलं मी की अद्वैतला तुझ्या नफ्या तोट्याचा भाग बनू नकोस. मी अद्वैतला समजावलंय ते केतकीचं त्याच्यावर खरं प्रेम आहे म्हणून राहून आणि राहून राहिला प्रश्न वसंताचा, त्याच्या उपकारांचा, तर ते तू स्वतःहून ओढवून घेतलेलंस, स्वतःच्या मूर्खपणामुळे, लोभामुळे. माझा त्यावेळीही विरोध होता या सगळ्यांना, पण तू ऐकलं नाहीस. अप्पा म्हणताय ते खरं आहे. इतक्या लवकर तयारी कशी होणार? त्यापेक्षा आपण एक 10-12 दिवसानंतरचा मुहूर्त बघूयात. दोन्ही बापलेकाचं वाचताय ते पाहून साधना मधातच म्हणाल्या, सगळं होईल, मी बघतो. आणि बरं झालं माझं दिल्लीला जाणं कॅन्सल झालं ते. माधव जरा रागानेच म्हणाले त्यांना. मोठ्या मुश्किलीने तयार झालेला अद्वैत खरंच आपल्या निर्णयावर कायम राहील का, ही भीती साधनालाही होती. आप्पा हे म्हणतायत ते बरोबर आहे. आपण अद्वैतचं मत बदलायच्या आधी किमान एंगेजमेंट तरी उरकून घेऊ. साधना, अगं तूही काय तुझ्या नवऱ्याची बोली बोलतेस? आणि मुळात म्हणजे जो निर्णय एवढ्या सहजासहजी बदलेल त्या निर्णयावर अंमलबजावणीचं कशाला करायची इतक्यात? तरीही तुम्हाला जर असंच वाटत आहे तर एकदा बोला त्याच्याशी आणि ती तयार असेल तर करा.
तुमच्या मनासारखं, आप्पा परत पुस्तक हातात घेत म्हणाले. इकडे संध्याकाळपर्यंत शिवानीचा ताप उतरला होता, पण अशक्तपणा अजूनही होताच. अन्वय तिच्याच रूममध्ये बसून आपले ऑफिसचं काम करत होता. मधात अनिका पण एक दोन वेळा चक्कर लावून गेली. शिवानीला जाग आली तर अन्वय समोरच्या टेबलवर बसून काम करत होता. त्याने लॅपटॉप समोर सरकवला आणि तिच्या जवळ आला. अनिका मॅडम तर कधीच्या वाटच पाहत होत्या. शिवानीसोबत खेळायचं होतं, पण मम्माने सांगितलंय की तिला डिस्टर्ब करायचं नाही. कसं वाटतंय आता? ताप तर नाहीये ना? अन्वय तिच्या कपाळाला हात लावत म्हणाला. बरं वाटतंय, थोडं फक्त डोकं दुखतंय, ती उठून बसत म्हणाली. ते तर दुखेलच ना, एवढासा तो मेंदू, किती स्ट्रेस देते त्याला. पण आता बस, तो तिला पाणी देत बोलला. अन्वय, तिला बरं नाही, रागवू नको, अनिका कमरेवर हात ठेवत त्याला म्हणाली. सॉरी मॅडम, चूक झाली, जरा मोठ्या आवाजात बोललो मी, तो अगदी दिलगिरी व्यक्त केल्यासारखं म्हणाला. शिवानी, तुला माहीत आहे मी किती कंटाळली. अन्वय पण इथेच बसला होता तुझ्याजवळ. कोणी नव्हतं माझ्याशी खेळायला. आणि मगाशी तर तुझ्या फोरहेडवर हात ठेवून बसला होतात किती वेळ, अनिका म्हणाली तसं शिवानीने मान खाली घातली. तो मगाशी तिच्याजवळ बसून तिने या सगळ्याचा किती त्रास करून घेतलाय याचा विचार करत होता आणि तो तिथे बसला असताना नेमकं अनिकाने पाहिलं. ते मी तिला ताप आहे की नाही ते चेक करत होतो, तो अनिकाला म्हणाला. तेवढ्यात मिताली आली. उठलीस तू? कसं वाटत आहे? घाबरवलं होतं अगदी. चल आता ही आहे खिचडी, खाऊन घे, मग औषधं पण घ्यायची आहे. ताई, मला काहीच खायची इच्छा नाही. पटकन घे, नाहीतर तुझ्या सरांना सांगेल मी, मिताली अन्वयकडे इशारा करत म्हणाली. हो हो, मी आता बोलू शकतो तो आणि रागवू शकतो सुद्धा, बरोबर ना अनिका? अन्वय अनिकाकडे पाहत म्हणाला. त्यावर तिने जरा विचार केला आणि मग म्हणाली, हो. शिवानी, तू पटकन खा, नाहीतर अन्वय ओरडेल तुला. त्यावर सगळेच हसले. किमान हसली तरी तू. चल बघ इकडे, खाऊन घे. आणि हो अन्वय, हिचं तिकीट कॅन्सल करा. चांगली ठणठणीत झाल्याशिवाय मी पाठवायची नाही आता हिला इकडे. ते मी आधीच कॅन्सल केलेलं, तो म्हणाला. तेवढ्यात त्याला फोन आला. तुम्ही बसा, मी आलोच हा कॉल घेऊन. तो बोलायला बाहेर गेला. मिताली तिच्या बाजूला बसून शिवानीला खाऊ घालत होती. ताई बस ना. आता नको, एवढंच संपायचं. शिवानी, उष्ट टाकलं ना तर देव बाप्पा रागवतो, सुधा आजीने सांगितलेलं मला.
अनिका अगदी सिरियसली म्हणाली. ऐकलंस ना? आता संपव पटकन. तिचं खाऊन झाल्यावर मितालीने तिला औषधं दिली. तू आराम कर आता. आणि हो, तुझ्या माहितीसाठी सांगते, मागच्या 4 तासापासून अन्वय इथेच बसले होते तुझ्या काळजीपोटी. किमान आता तरी नसते विचार काढून टाक डोक्यातून आणि हस जरा. हसलीस की कशी गोड दिसतेस. अनिका चल, तिला त्रास नको देऊस, आराम करू दे तिला. ताई थांब. थांबू देत ना तिला, तसंही झोपून कंटाळा आलाय मला. ठीक आहे, पण अनिका मस्ती करू नकोस. अथर्व रिसॉर्टवरून परस्पर पुणेला आलेला. त्याला काहीतरी काम होतं ऑफिसचं. ते आटपून हॉटेलकडे जाताना त्याला फुटबॉलचं ग्राउंड दिसलं. आधी अद्वैतची मॅच असली की तो यायचा त्याच्यासोबत तिथे. मागच्या काही वर्षात पुण्याला येणं झालं, पण ते फक्त आणि फक्त कामासाठी. ते ग्राउंड बऱ्याच वर्षांनी बघत होता तो. तिथून जाताना त्याला अचानक अद्वैतची मॅच आठवली. 6 पूर्वीची, आणि त्याच दिवशी त्याचा वाढदिवस होता. मग मितालीने प्लॅन केलेलं सरप्राईज. गोष्टी तर आठवत होत्या, पण त्या खरंच एकमेकाशी कनेक्टेड असतील का? तो जुन्या गोष्टींची सांगड घालायचा प्रयत्न करत होता. कदाचित इथूनच त्याला काही धागेदोरे मिळणार होते. केतकीला माधव आणि साधनांनी थांबवून घेतलेलं. रात्री डिनरच्या टेबलावर त्या तिघांच्या एंगेजमेंटच्या तयारीबद्दल गप्पा सुरू होत्या. रिंग कशी, ड्रेस कोड, कलर वगैरे सगळं. अद्वैत तिथे असूनही नसल्यासारखाच होता. आजोबांच्या नजरेतून ते सुटलं नाही. तो जेवला सुद्धा नाही नीट. एक्सक्यूज मी, तुम्ही कंटिन्यू करा, माझं झालं. Good night. एवढं बोलून तो उठून गेला. नीट जेवला सुद्धा नाही. साधना त्याच्या प्लेटकडे पाहून म्हणाली. मी काय म्हणतो, आपण शॉपिंग उद्याच आटपून घेऊयात. कपडे वगैरे, म्हणजे काही ऑल्टरेशन असतील तर इमिजिएटली करून मिळतील. माधव म्हणाले. ओह, तुम्ही सगळं खरंच किती पटापट मॅनेज करताय अंकल. मला तर विश्वासच बसत नाहीये की माझी आणि अद्वैतची एंगेजमेंट होती आहे. केतकी एक्सायटेड होत म्हणाली. Anything for you, my daughter in law. Madhav तिला हसतच म्हणाले. साधनाचं लक्ष मात्र अजूनही अद्वैतच्या प्लेटकडेच होतं. अद्वैत रूममध्ये आला. त्याने कपाटातून मितालीला सांभाळून ठेवलेल्या सगळ्या वस्तू, सगळ्या गोष्टी काढून एका बॅगमध्ये टाकल्या. तिने गायलेली गाणी आणि त्याने केलेले रेकॉर्डिंग, कितीतरी सीडीज होत्या, त्या दोघांचे फोटो, पावसात भिजल्यावर तिने केस पुसायला दिलेली तिची ओढणी, तिने त्याला लिहिलेलं प्रेमपत्र, एक नाही हजार, किती आठवणी होत्या त्या प्रत्येक वस्तूमध्ये. पण त्या सगळ्याच पुसून टाकायचं, मिटून टाकायचं ठरवलं होतं त्याने.
दोघेही ठरवून विरुद्ध दिशेने वाटचाल करायचा प्रयत्न करत होते, पण विधात्याच्या मनात काय होतं ते फक्त त्यालाच माहिती. साधना सकाळी अद्वैतच्या रूममध्ये आल्या. तो झोपलेला होता. रात्रभर डोळ्याला झोप नव्हतीच. पहाटे कधीतरी डोळा लागलेला. आईचा मायेचा हात कपाळावर जाणवला तसंच त्याने डोळे उघडले. उठला नाही अजून? उशिरा झोप लागलेली म्हणून जरा. आईला काहीतरी बोलायचं आहे जाणवलं त्याला. तुला काही सांगायचं होतं का? हो. ते तुझ्या बाबांनी तुझी आणि केतकीची एंगेजमेंट ठरवली आहे गुरुवारी. तुझी हरकत नसेल तर आई, तुम्हाला जे ठीक वाटतंय ते करा. माझी कशालाच ना नाही. अद्वैत बोलतो आणि आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.